काय त्रास होतो?
असं इथून दुखतं डायरेक्ट असं.
हे कधीपासून दुखतंय असं?
भरपूर दिवसापासून दुखतं.
ठीक आहे, तुम्हाला 2 मिनिटात गायब करून देऊ काय? हां,
चालेल ना.
बघायचं आहे.
हं.
ठीक. याच्यामध्ये काही इलाज केला आहे का? गोळ्या बिळ्या खायले?
हा, गोळ्या कसल्या, याच्याच गोळ्या खाते मी, दुसऱ्या नाही काय.
हां ना.
MRI केला ना मानेचा.
आता भरपूर दुखत आहे ना?
हा, आता एवढं नाही, पहिल्या दिवशी खूपच होतं.
हां, एक मिनटं. हां, शांत बसा आता.
बाबो. हा, हा,
हां, इथं पण दुखत आहे ना?
हा.
हां, ठीक.
कानाच्या पासून मागं निघतं ते. हा हा हा.
लई सूज वाढलेली.
हा, ते नेहमीच दुखतं, मी काय सांगते.
ओके, हे 2 मिनिटात गायब करून देतो.
हा.
हे बघा, आधी सांगायचं ना तुम्ही, सांगितलं ना.
मला वाटलं यानेच दुखतं बा, असं नेहमी दुखतं. कान बिन कानातून सणका निघते पार बाहेर एवढं.
हां
झटके मारतोय करंट असं कमरेला?
बापरे.
मारतोय का? झटके मारतोय का? पावर वाढवतो.
डोक्याची गोळी घेतली का राहून जातं असं.
हां, आता 2 मिनिटाची आधी दुखत होतं, किती टक्के कमी झालं?
हा, आता लई फरक फरक पडतो. फरक पडतो.
80-90% गेलं का?
हा हा.
का 100% गेलं?
नाही, 100% नाही.
80% कमी झालं ना?
हम्म.
आता हिची इट दुखत होतं, बघा चेक करा आता किती दुखतंय,
हम्म. नाही वाटत आता दुखतं असं नाही वाटत.
किती मिनिटात कमी झालं?
2 मिनिटात.
2 मिनिटात आहे का नाही जादू? ही जी जादू आहे ही उत्तर महाराष्ट्रात कोणत्याच कायरोप्रॅक्टिस डॉक्टरला नाही येत.
कायमचं गेलं पाहिजे बाई, लई दुखतं म्हणजे.
कायमचं जाणार, काही टेन्शन घेऊ नका.
असं आहे ना, हे पूर्ण असं कानातून आणि हे पॉइंट पूर्ण असे आणि असं आता हे डोळ्यांचा.
हां हां हां, आता दुखतंय किती? मगाशी दुखत होतं, कमी झालं का?
अहो, माझा पहिल्या दिवशी तर लय होता, आता तर ते येणे कमी झालं.
हां हां,
पूर्ण म्हणजे असं वाटतं इथून काढून टाकावं हा भाग आहे का इथून असं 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 कानातून असं निघतंय.
ओके. हां हां, मग आता जे मगाशी होतं ते काय आहे?
नाही आता हा.
गेलं का 2 मिनिटात? खरं बोलतोय ना?
खरं बोलते.
तुम्ही काही गोळ्या बिळ्या दिल्या का तुम्हाला?
नाही नाही, गोळ्या नाही दिल्या.
हां, 2 मिनिटात गायब झालं का नाही?
हा.
ठीक आहे, हात खाली घ्या, दोन्ही हात पाठीमागे घ्या, माझ्याकडे दोन, बस.
ते चट्टे खूप उमटले हो.
ते 3 दिवसांनी जातं.
कपडा लागला का सूज जाते.
हां हां, इकडे मान करा, बस रिलॅक्स. माझ्याकडे दोन
शरीरात एक पॉईंट असा नाही का दुखत नाही.
दुसरं उशीर झोपा, माझ्याकडे तोंड करा, करा अशी. पाय इकडे, डोकं इकडे करा, तिकडे डोकं करा, माझ्याकडे करा, करा अशी. सरळ झोपा होता. उचलावरती पाय, पायावरती उचला, करा सरळ, दिला सोडा पाय.
गोळ्या औषधं नाही द्यायला लागत काही.
गोळ्या औषध आहे, माझा बराच होत नाही मुळापासून.
नाही का? नाही, doctor कशी गोळ्या औषधं देते ना. नाही तर चांगली गोष्ट आहे, राहिली पाहिजे.
फिरा जागेच तिकडे, भिंतीकडे तोंड करायचं. फिरा इकडे, माझ्याकडे तोंड करायचं, माझ्याकडे तोंड. पालतो झोपा. खाली कंबर पाय किती दुखतो? दोन्ही देतो, दे सांगितलं.
सर्वांचे
येऊ काढतो.
सर मध्ये घेत.
वरती पाठीकडे लावा बरं का, गावचे हा. ते तिथं लय ओळखण झाले हो.
ते ओळखून दिसतातच ना मावशी, एकदा ट्रीटमेंट झाली का पूर्ण चाललं जातं, काहीच राहत नाही मग.
हं. नाही, दुसरं काही नाही, असं काही प्रॉब्लेम नको यायला.
आ
असं रक्त गोठलं.
काहीच नाही होत मावशी ते. ते 3-4 दिवसानंतर पूर्ण निघून जाईल, काहीच राहणार नाही.
बापरे.
मला दाखव.
नाही, कपडे तुम्ही नवीन घेतले.
पट्टी असते त्याला, बाकी पण नाही, पट्टी असेल.